मंचर येथील श्री विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये आज 'रक्तदान आहे जीवदान' या महत्त्वाच्या संदेशावर आधारित एका भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. स्वस्थ नारी व सशक्त परिवार या अभियानांतर्गत डॉक्टर प्रतीक गायकवाड यांच्या नेतृत्वाखालील श्री विघ्नहर्ता हॉस्पिटल आणि शिवनेरी ब्लड सेंटर यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे शिबिर पार पडले, ज्यामध्ये परिसरातील अनेक नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. रक्तदात्यांचे मनोबल वाढवण्यासाठी या शिबिरात विशेष सुविधा देण्यात आल्या होत्या. प्रत्येक रक्तदात्याला एक प्रमाणपत्र आणि एक वर्षासाठी मोफत रक्तपिशवी देण्यात आली. याशिवाय त्यांचा गौरव म्हणून आकर्षक भेटवस्तूही देण्यात आल्या. हा उपक्रम रक्तदात्यांसाठी एक मोठा प्रेरणास्रोत ठरला. रक्तदान हे जीवदान आहे, ते दुसऱ्याचे प्राण वाचवते हा संदेश समाजामध्ये पोहोचवणे हा या शिबिराचा मुख्य उद्देश होता. श्री विघ्नहर्ता हॉस्पिटल आणि शिवनेरी ब्लड सेंटर यांनी हा स्तुत्य उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले आहे. यावेळी प्राचार्य डॉक्टर पांडुरंग गायकवाड, तालुका आरोग्य अधिकारी doctor Tushar Pawar sir, doctor Suhas Kahadane, doctor Santosh Shinde, Bholaram Kale pharma प्रतिनिधी, C H O Sonia Gaikwad madam, Y C M hospital Junnar प्रतिनिधी अविनाश जोशी, डॉक्टर स्नेहल प्रतीक गायकवाड, बानखेले सिस्टर, प्राथमिक आरोग्य केंद्र नर्सिंग स्टाफ, पत्रकार मित्र, शिवनेरी ब्लड बँक मंचर प्रतिनिधी, विघ्नहर्ता हॉस्पिटल स्टाफ आदी उपस्थित होते.
अ, नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक गायकवाड. आज अ, विघ्नहर्ता हॉस्पिटल मंचर या ठिकाणी शिवनेरी ब्लड बँक आणि विघ्नहर्ता हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. या प्रसंगी या ठिकाणी अ, माननीय अ, तुषार पवार सर, जे टी एच ओ आहेत ते, डॉक्टर सुहास कर्णे सर, त्याच्यानंतर भोलेनाथ काळे, त्याच्यानंतर प्राचार्य डॉक्टर पांडुरंग गायकवाड, त्याच्यानंतर सी एच ओ मॅडम अ, या ठिकाणी अ, या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, त्याच्यानंतर अ, आज या ठिकाणी जवळपास आम्ही अ, रक्तदान शिबिराचं आयोजन याच्यासाठी केलेलं आहे की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि रक्तदान ही काळाची गरज आहे. खरं तर आज पाहिलं तर बऱ्याच लोकांचं एच बी हे बिलो टेन किंवा त्या पद्धतीचं असतं. खरं तर रक्त वाढावी ही गरज आहे आणि आपण पाहतो की आता सध्या धकाधकीचं जीवन किंवा वेगवेगळ्या प्रकारचं रश वाढल्यामुळे बऱ्याच ठिकाणी इमर्जन्सी होते आणि इमर्जन्सीमध्ये रक्त मिळणं हे अशक्य होतं. तर अशा प्रसंगी जर रक्ताचा तुटवडा झाला तर मग आपल्याला बऱ्यापैकी धावपळ करावी लागते. पण जर इझिली रक्त या ठिकाणी जर अवेलेबल असेल तर लगेच ज्या व्यक्तीला किंवा ज्याला आजाराच आहे किंवा ॲक्सिडेंट झाला आहे किंवा ज्या इमर्जन्सी गोष्टी आहेत याच्यात जर रक्त मिळालं तर रक्त हे नेहमीच त्या ठिकाणी त्या रुग्णाचा जीव वाचवू शकतं. त्यामुळे आज या ठिकाणी आम्ही रक्तदानाचा शिबिर घेण्याचं आयोजन केलं आणि या ठिकाणी बऱ्याच रक्तदात्यांनी आज रक्तदान करावं असे या निमित्ताने मी आप सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी विघ्नहर्ता हॉस्पिटल मंचर आणि त्याचप्रमाणे शिवनेरी फाउंडेशन या यांच्या वतीनं हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सुरुवातीलाच या रक्तदान शिबिराचं उद्घाटन झालं असंही मी जाहीर करतो. खरं तर डॉक्टर प्रतीकनं सांगितल्याप्रमाणे की समाजामध्ये आजची जी स्थिती निर्माण झालेली आहे, अत्यंत धावपळीचं जीवन निर्माण झालं आहे, अत्यंत धकाधकीचं जी निर जीवन निर्माण झालेलं आहे. आपण कुठल्याही हायवेवरून जर प्रवास केला तर आपल्या लक्षात येतं जीवन सुरक्षित राहिलेलं नाही. आणि मग प्रत्येक माणसाची, रस्त्यावर उतरलेल्या माणसाची कधी इमर्जन्सी होईल हे सांगता येत नाही, कुठला अपघात निर्माण होईल हे सांगता येत नाही. आणि म्हणून मग त्याला अत्यंत रक्ताची आवश्यकता असते आणि म्हणून रक्त हे सर्वश्रेष्ठ दान असतं. आणि खरं तर डॉक्टर मंडळींची सगळ्यांची जबाबदारी आहे. या निमित्तानं तालुक्याचे आरोग्य अधिकारी उपस्थित आहेत, आमचे डॉक्टर कडणे सर आहेत, भोलानाथ काळे सर आहेत आणि सगळा स्टाफ आहे. म्हणजे समाजाचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं काम फक्त मेडिकलच्या लोकांचं आहे असं मला वाटत नाही, तर सर्वसामान्य लोकांनीसुद्धा याची काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून या शिबिरामध्ये आपण, मी सर्वांच्या वतीने, डॉक्टरांच्या वतीनं विनंती करतो, जास्तीत जास्त या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग आपला असावा किंवा तो घ्यावा. आणि या निमित्तानं खरं तर डॉक्टर प्रतीक गायकवाडांना मी विशेष धन्यवाद देईन की यामध्ये अशा प्रकारचा पुढाकार डॉक्टर मंडळींनी घेतला पाहिजे. म्हणजे आपल्या व्यवसायाबरोबर समाजाचं सुद्धा स्वास्थ्य चांगलं राहिलं पाहिजे, आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, हे आपली सर्वांची जबाबदारी आहे. आणि म्हणून डॉक्टर प्रतीकला मी मनापासून धन्यवाद देतो. आरोग्य अधिकाऱ्यांचं, त्यांच्या स्टाफचं या निमित्तानं खूप चांगलं उत्तम प्रकारचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि बाकीचेही भोनाथ सर असतील, आमचे डॉक्टर कडणे सर असतील आणि सर्व स्टाफ असेल, या विघ्नहर्ता हॉस्पिटलचा स्टाफ असेल, यांचंसुद्धा मनापासून मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वस्थ नारी सशक्त पर्या परिवार हे अभियान पंतप्रधान कार्यालयाने सतरा ऑक्टोबर सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान नवरात्र चा उत्सव समोर धरून स्पेशली स्त्रियांच्या आरोग्याला टार्गेट करून हे अभियान चालू केलं होतं. त्या अभियानाअंतर्गत आपल्याला प्रायव्हेट हॉस्पिटलांशी संलग्नता करून ब्लड डोनेशन शिबिरं, कॅन्सर स्क्रीनिंग शिबिरं, रक्तदाब मधुमेह शिबिरं आयोजित करायचे होते. त्या अंतर्गत आम्ही आज विघ्नहर्ता हॉस्पिटलचे डॉक्टर प्रतीक गायकवाड यांना यांच्याशी संपर्क साधला, त्यांना आवाहन केलं, त्याला त्यांनी पॉझिटिव्ह प्रतिसाद दिला व शिवनेरी ब्लड बँकेच्या सहकार्याने आज विघ्नहर्ता हॉस्पिटल येथे ब्लड बँकेचं कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. आतापर्यंत पाच सहा लाभार्थी ऑलरेडी ब्लड डोनेशन करून गेलेले आहेत, अजूनही लाभार्थी येतील आणि हा अत्यंत स्तुत्य उक उपक्रम आहे. इथून पुढेही गायकवाड सरांनी मला सांगितलं, ज्या ज्या वेळेस सार्वजनिक आरोग्य विभागाला कधीही गरज लागेल त्या त्यावेळेस त्यांच्या सेवा अ, मुक्त म्हणजे फ्रीमध्ये अवेलेबल असतील. आणि असंच गायकवाड सरांसारखाच पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवून इतरही प्रायव्हेट दवाखान्यांनी पुढे येऊन अ, अधिकाधिक ब्लड कॅम्प करावेत, डायबिटीज बी पीचे पेशंट शोधायला अ, मदत करावी, जेणेकरून आपल्याला अ, जो अ, पंतप्रधान मोदी साहेबांनी जे अभियान चालू केलेलं आहे, स्वस्थ नारी सशक्त परिवार, ते पूर्णपणे यशस्वी व्हायला मदत होईल.